या PDF मध्ये बघा तुम्हाला PYQ दिसतील लोक प्रशासनावरचे, जो की आपण टॉपिक संपवला होता, त्याचे PYQ बाकी होते. सार्वजनिक धोरण जो आज आपण बघितलाय, आणि कृषी प्रशासन आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, ओके, त्याचबरोबर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, या चारही टॉपिक वरचे PYQ एकाच PPT एकाच PDF मध्ये तुम्हाला सापडतील. तर याच्यातले पहिले तीन टॉपिकचे आपण PYQ आता बघूया. ओके, आणि शेवटचा टॉपिक जेव्हा आपण घेऊ तेव्हा त्याच्यावरचे प्रश्न बघणार आहोत. लोक प्रशासनातील संकल्पना, दृष्टिकोन आणि सिद्धांत. ओके, प्रश्न क्रमांक 1 आहे, डेव्हिड ऑसबॉर्न आणि टेड गॅबलर, नाव ऐकलोय आपण, नोट्स मध्ये आहेत आपलं हे, यांच्या कोणत्या ग्रंथामध्ये नव लोक व्यवस्थापन ही संकल्पना मांडली होती? कोणता ग्रंथ होता? रिइन्व्हेंटिंग गव्हर्नमेंट. उत्तर काय पाहिजे आपलं? 2. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपला, नोकरशाहीची पद्धतशीरपणे सैद्धांतिक मांडणी सर्वप्रथम कोणी केली? कोणी केली होती? मॅक्स वेबरनं केलेली होती. ओके, हे आपण बघितलंय, मॅक्स वेबर. त्याच्यानंतर नोकरशाही संबंधित खालील कोणते विधान बरोबर आहे? पहिलं स्टेटमेंट बघा, नोकरशाही हा शब्द प्रथम ग्रीक भाषेत ब्युरोक्रॅटिक वरून 18व्या शतकातील ग्रीक वाणिज्य मंत्र्याने कार्यरत सरकारच्या संदर्भात देण्यासाठी वापरली. कुठला शब्द होता? फ्रेंच. त्यामुळे ग्रीक चुकीचं, इथं पाहिजे फ्रेंच शब्द. ओके, पहिलं स्टेटमेंट आपलं चुकीचं आहे. त्याच्यानंतर पुढचा, याचे प्रमुख योगदान करते मार्क्स होता, मॅक्स वेबर होता आणि रॉबर्ट मिशेल सुद्धा होता. या तिघांची पण नावं बघितलेली आहेत. तर दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. उत्तर काय आपला? 2, ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर आहे. चौथं स्टेटमेंट बघा, संघटनेच्या मानवी संबंध सिद्धांताचे घटक कुठले आहेत? एखादी संघटना आहे त्याचे मानवी सिद्धांत, ह्युमन रिलेशन थेरी आपण बघितले, त्याचे घटक काही विचारलेले आहेत. खाली बघा, व्यक्ती असायला पाहिजे का? अनौपचारिक संघटना असली पाहिजे. औपचारिक आणि अनौपचारिक संघटनेचा फरक आपण बघितलाय. ह्युमन रिलेशन मध्ये अनौपचारिक संघटनेला जास्त व्हॅल्यू आहे. ओके, तिसरा मुद्दा सहभागी व्यवस्थापन, हा सुद्धा मुद्दा होता. चौथा आहे संघटनेचे तत्व. संघटनेचे तत्वला घ्यायचं की नाही हा मुद्दा असू शकतो, पण खाली तुम्हाला फसवलेलं पण त्यांनी नाही. ऑल ऑफ the above दिलंय का कुठे? कुठेच दिलेलं नाही. त्यामुळे आपण सहज ABC उत्तर लिहून येऊ शकतो. जर हा मुद्दा असला असता तर काय केलं असतं तुम्ही? घेतला असतात का? घ्यायला पाहिजे ना प्रिन्सिपलचं, ते घेऊनच जायला पाहिजे. पण इथं ऑप्शन तसं नसल्यामुळे आपण ते सोडायचं. क्लासिकल थेरीमध्ये तत्वांना येतो. आता इथले गडबड बघा तुम्ही, संघटनेच्या तत्वांना आपण व्हॅल्यू दिलो का नाही, व्हॅल्यू सिस्टीमला व्हॅल्यू दिली की नाही, या गोष्टी बघून घ्या. ते तुमच्या लक्षात असेल तर तुम्ही यांच्याप्रमाणे एक्झॅक्टली ते उत्तर लिहू शकता. ओके, त्यामध्ये माझ्याही लक्षात नव्हतं, ते तुम्ही वाचून घ्या. व्हॅल्यूला म्हणजे मानवी व्हॅल्यूला आपण व्हॅल्यू दिली की नाही हे कुठल्या गोष्टीमध्ये ते एकदा बघून घ्या नीट व्यवस्थित. तुमचं ते रिव्हिजन पडले की तुमच्या लक्षात येईल ते. ओके, हा, इतकेच प्रश्न याच्यावरती येऊन गेले आहेत. तुम्हाला एक थोडाफार अंदाज येईल की कसे प्रश्न विचारले जातील. आता आपण सार्वजनिक धोरणाकडे जाऊया. आता सार्वजनिक धोरणाचे प्रश्न वाचताना बघा की एखाद दुसरा प्रश्न तुम्हाला असा येईलच की तो कुठून आला असा प्रश्न पडायला पाहिजे, पण त्याची तयारी करत बसायची गरज नाही. पहिला प्रश्न बघा, ख्रिस्तोफर हुड यांनी तयार केलेला टॉप डाऊन प्रतिमान यांनी परिपूर्ण धोरण अंमलबजावणीसाठी काही अटी निर्धारित केल्या आहेत, त्या बाबतीत कोणतं विधान अयोग्य आहे? इतकं मला कळलं. काय म्हणणं आहे, अंमलबजावणीसाठी परिपूर्ण धोरणाची अंमलबजावणी होण्यासाठी कोणत्या अटी आहेत असा प्रश्न आल्यानंतर हा ख्रिस्तोफर हुड कोण आहे आणि टॉप डाऊन प्रतिमान कोण आहे हे मी वाचलं नाही असं टेन्शन घेतलं तर हा प्रश्न चुकणार आहे. कॉमन सेन्स वरती हा प्रश्न सुटणार आहे. पहिलं स्टेटमेंट, निकषाची अंमलबजावणी केली जावी आणि उद्दिष्टे दिली जावीत, ही पहिली अट असली पाहिजे की नाही धोरणाची अंमलबजावणीसाठी, हे बरोबर आहे. वेळेची मर्यादा असेल, ठीक आहे, याच्याबद्दल मला काही माहिती नाही, असू द्या, पुढे चला. लोक त्यांना जे काही सांगितले जाईल आणि विचारले जाईल ते करतील, हे पण तुम्हाला काही कळत नाही, हे पण असू द्या असंच. ओके. चौथं, संस्थेतील युनिट्स दरम्यान आणि युनिट्स अंतर्गत परिपूर्ण संवाद ठेवला जाईल, ही तरी कंडिशन असायलाच पाहिजे. मग तुमचा आता डाऊट 2 आणि 3 मध्ये आहे. मग 2 आणि 3 मध्ये जास्त योग्य कुठलं वाटतं? 3 नंबरचं ऑप्शन काय सांगतं, लोक त्यांना जे सांगितले जाईल किंवा विचारले जाईल ते करतील, म्हणजे काय, रिस्पॉन्सिबिलिटी त्यांना दिली आहे ते फॉलो करणार आहेत. मग आपण वेळेचा प्रेफरन्स सार्वजनिक धोरणात कुठं बघितलं होतं का? कुठंच आपला त्याचा संबंध आलेला नव्हता. त्यामुळं वेळेची मर्यादा असेल याला तुम्ही इथं इलिमिनेट करचाल. आणि समजा जर उत्तरामध्ये वरीलपैकी नाही असला असतं तर मी ते लिहिलं असतं. इथं मला काहीतरी शोधायचंच आहे, त्यामुळे मी ऑप्शन क्रमांक 2 दिलेला आहे. ओके, कारण हे जे दोन टॉपिक आहेत, लोक प्रशासन आणि सार्वजनिक धोरण, हे खूप मोठे टॉपिक आहेत, त्यात सगळ्याच गोष्टींचा समावेश होतो आणि आपण खूप लिमिटेड अभ्यास करतो. पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन एक ऑप्शनल आहे युपीएससी ला, विचार करा, म्हणजे आपण केवळ किती कमी अभ्यास करतो, त्यामुळे तिथं एक मोठा अप्रोच घेऊनच जायचं आहे आपल्याला. ओके? धोरण मूल्यमापन हा आता आपण बघितले. धोरण मूल्यमापनात डॅश डॅश संकल्पना फ्रोहॉक यांनी उपयुक्त असल्याचे सुचवले. फ्रोहॉक बद्दल आपण बघितले. ओके, तर बघा त्याच्यामध्ये निष्पक्षपात, कार्यक्षमता, सार्वजनिक आवड आणि नियोजन, निष्पक्षपात, कार्यक्षमता, वित्त आणि कर्मचारी, निष्पक्षपात, कार्यक्षमता, इष्टमता आणि सार्वजनिक आवड, निष्पक्षपात, कार्यक्षमता, सार्वजनिक आवड आणि वित्त. हे सगळे ऑप्शन वाचल्यानंतर तुम्हाला दोन गोष्टी तर सगळीकडे कॉमन दिसत आहेत, पहिल्या दोन. ओके, आता त्याच्यानंतर बघा सार्वजनिक आवड 3 ठिकाणी दिसतंय. प्रश्न सॉल्व्ह करायचा, तुम्हाला एक्झॅक्टली माहिती नसेल तर मग मी 2 नंबरचा ऑप्शन एलिमिनेट करू का? सिमिलरिटीच्या बेसवरती मी इथपर्यंत आलेलो आहे. आता मला 3 घटक फिक्स माहिती आहेत, चौथा घटक शोधायचा आहे. चौथा घटक मी नियोजन घेणार आहे, इष्टमता घेणार आहे का वित्त घेणार आहे?
इष्टता घेतलं पाहिजे. जो इष्ट आहे ते माझं आउटपुट आलं पाहिजे. आपण आउटपुट बद्दल खूप वेळा बघितलेलं आहे. ओके, नियोजन, वित्त आणि इष्टमता हे आलंच पाहिजे. आता त्यांनी विचारलेलं आहे धोरणाचं मूल्यमापन करतोय. नियोजन हे धोरणाचा एक घटक आहे, ते तुम्ही इलिमिनेट केलं पाहिजे की नाही? नियोजनानंतर तुम्ही सगळं झालंय, आता नियोजन झालंय, इम्प्लिमेंट केलंय, मग तुम्ही मूल्यमापन करताय, तेव्हा हा नियोजन घटक आला नाही पाहिजे. त्यामुळे तो ऑप्शन तर इलिमिनेट झालाच. आता खाली राहतो वित्त आणि इष्टमता. याच्यामध्ये मला इष्टमता जास्त योग्य वाटतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3. आणि तसंही तुम्हाला कन्फ्युजन इथं होत असेल तर 3 आणि 4च बाकी आहेत आता, आणि 3 आणि 4 मध्ये आपण ऑप्शन क्रमांक 3 ला घेऊन जातो. ओके, या टॉपिक वरचे येणारे प्रश्न असेच तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतील. एखादा माहिती असेल आणि एखादा असा बाउन्सर असणार. ओके, त्याच्या पुढे बघा, तर जोडा लावला, धोरण आणि त्याचं वर्ष दिलेलं आहे. महिलांच्या सबलीकरणासाठीचे राष्ट्रीय धोरण कधीच होतं? 2001. ओके, बालकांचं राष्ट्रीय धोरण कधीच आहे? 2013. दिव्यांगासाठी कधीच आहे? 2006. हे आपण लिस्टच करून घेतलेली आहे. ऑलमोस्ट 36 धोरणं आपण बघितलेली होती. पुढचा, मादक द्रव्यावरील राष्ट्रीय धोरण. आता हा असा एक प्रश्न येईल, तर हा प्रश्न काय आहे तो माहिती आहे का? लक्ष्मीकांतच्या पुस्तकामध्ये, गव्हर्नन्सच्या पुस्तकामध्ये एक टेबल आहे, त्यामुळे एका साईडला धोरण दिलं आणि पुढं मंत्रालय किंवा विभाग दिलाय. ते कॉमन सेन्सचा भाग आहे, ते आपल्याला कळू शकतं, काही विशेष नाही. आता याच्यामध्ये बघा, मादक द्रव्यावरील राष्ट्रीय धोरण कुणाकडे असलं पाहिजे? गृह मंत्रालय, सामाजिक न्याय सबलीकरण, अर्थ मंत्रालय आणि ग्रामीण विकास मंत्रालय. याच्यामध्ये अर्थ मंत्रालय महसूल असायला पाहिजे ना, त्याच्यावरती आपण टॅक्स लावतो, टॅक्स वसूल करतो, त्यामुळे ते जोडायला पाहिजे आपण. ओके, बरं समजा ते तुम्हाला माहिती नाही, ऍटलिस्ट एक लक्षात घ्या, डी दिव्यांग, दिव्यांग कुठल्या मंत्रालय आहे? समाज कल्याण, समाज न्याय आणि सबलीकरण मंत्रालय. डी ला 2 आहे, डी ला 2 जोडा, तुमचे 2 ऑप्शन एलिमिनेट झाले. ओके, आता आपत्ती व्यवस्थापनावरील राष्ट्रीय धोरण कुणाकडे असलं पाहिजे? बाय डिफॉल्ट गृह मंत्रालय आहे. आणि पुनर्स्थापना आणि पुनर्वसन हे कुणाकडे आलं पाहिजे? बघा पुढे लिहिले त्यांनी भूसंसाधन विभाग दिले, ज्यांच्या जमिनी प्रोजेक्टमध्ये गेल्या जातात त्यांचं पुनर्वसन करणं वगैरे त्याच डिपार्टमेंटकडे आलं पाहिजे. त्यामुळे त्याचं उत्तर तुम्ही 4 दिलं पाहिजे. आणि उत्तर ह्याचं काय आहे? 1, सॉरी 3, उत्तर आहे 3. <clears throat> धोरण निर्मितीचा अंतिम टप्पा कोणता? कोणता होता? धोरणाचे मूल्यमापन, इव्हॅल्युएशन. ओके, त्याच्यानंतर पुढचा, ई शासन म्हणजे स्मार्ट शासनाकडे वाटचाल करणे होय. तर त्यातला आर चा अर्थ काय? आर चा अर्थ काय होता? रिस्पॉन्सिव्ह.
11वा बघा, कोणते विधान योग्य आहे? जागतिकीकरणाच्या भावनेचा अर्थ असा आहे की धोरण निर्मात्यांनी जागतिक संदर्भात अजेंडा निर्मिती आणि समस्या व्याख्यित करणे याचा विचार केला पाहिजे. जागतिक भावना म्हणजे काय? कुठल्याही देशानं जगाच्या संदर्भाने गोष्टी डिफाईन केल्या पाहिजे. ओके, म्हणजे पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं, प्रत्येक देशातील धोरणकर्ते समृद्धी, मंदी, नैराश्य, पुनर्प्राप्ती या आंतरराष्ट्रीय आर्थिक चक्राद्वारे तयार केलेल्या धोरण संदर्भ सामायिक करतात. बरोबर आहे का? सगळ्यांचं कॉमन असतं जागतिकीकरणामध्ये, त्यामुळे हे पण बरोबर आहे. आणि तसंही काही कळत नसेल तर मिनिमम रिजेक्शन घेऊन जायचं आहे. ओके, पुढचं, नव उदार धोरण मुख्यतः यावर भर देते. नव उदार धोरण आहे बरं का. ओके, म्हणजे आपण जे 91 नंतर स्वीकारलं ते. बाजार अर्थव्यवस्था बरोबर आहे. कल्याणकारी अर्थव्यवस्था असेल का? ते तर विरोधी आहे, त्यामुळे आउट करा. मिश्र अर्थव्यवस्था, नव उदार धोरण पूर्ण ओपन करायला सांगते, आधी आपली मिश्र होती, तर त्यामुळे सी सुद्धा येणार नाही. चिंताजनक क्षेत्रातील गुंतवणूक कमी करणे हे बरोबर आहे, म्हणजे आपण पीएसयू विकायला काढले सगळ्या, तर त्या ज्या आहेत तो याचाच मुद्दा आहे, त्यामुळं ए आणि डी उत्तर असायला पाहिजे. त्याच्यानंतर 13वा मुद्दा, म्हणजे चिंताजनक क्षेत्रातील गुंतवणूक कमी करणे तुम्हाला माहिती आहे ना, आपण ते विकतोय, मग ते चिंता कुणाची आपल्याला कळत नाही, म्हणजे मित्रांची चिंता आहे का काय कळत नाही, त्यामुळे ते विकतोय हे खरं आहे. काही असलं तरी कुणाच तरी आपल्याकडे चिंता आहे. भारतातील कार्यकारी मंडळांमध्ये धोरण तयार करण्यात समाविष्ट असलेल्या मुख्य संस्था. कार्यकारी मंडळामध्ये हा आपण मगाशी मुद्दा बघताना बघितला होता, कार्यकारी मंडळामध्ये धोरण तयार करण्यात समाविष्ट घटक कॅबिनेट असायला पाहिजे, पंतप्रधान आणि कार्यालय असलं पाहिजे, प्रस्थापित संस्था माहिती नाही असंच ठेवा, राष्ट्रीय विकास परिषद कार्यकारी मंडळाचा भाग नाही, ओके इलिमिनेट करा. सचिवालय असायला पाहिजे, असायला पाहिजे ना, दबाव गट येईल का? नाही, ते पण इलिमिनेट करा. डी आणि एफ इलिमिनेट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली उत्तर मिळतं ए, बी, सी आणि ई, उत्तर क्रमांक 3. ओके, तर याच्या प्रश्न वाचत असताना इथं फक्त आपल्या कार्यकारी मंडळावरती राऊंड केला असला पाहिजे किंवा अंडरलाईन करणं गरजेचं होतं. ओके, पुढे, धोरण करते हे खऱ्या अर्थाने अनुकूलित नसतात तर काहीसे संतुष्ट असतात, असे विधान अभ्यासकाने केलेले आहे. कोणत्या अभ्यासकाने केलेलं आहे असा प्रश्न आहे. ओके, धोरण करते खऱ्या अर्थाने अनुकूलित नसतात तर काहीसे संतुष्ट असतात, तर काय त्याला काय म्हणायचं मला काही कळलेलं नाही, कुणाला काही कळलं असेल तर मला सांगा. तर ऑप्शन बघा, आता ऑप्शन वाचत असताना पहिल्यांदा काय एलिमेंट करचाल? ऑप्शन क्रमांक 1 आणि 2, एक तास कोणतरी असेल ना. ओके, आता राहिला आपल्याकडे पीटर ड्रकर आणि डी कोण आहे? हर्बर्ट सायमन. कोण ओळखीचा आहे? हर्बर्ट सायमन. तर हर्बर्ट सायमनला तुम्ही इथं लिहिणं अपेक्षित आहे. ओके, पुन्हा जोडा लावायला आलं बघा. मादक द्रव्यावरील राष्ट्रीय धोरण कधीच आहे मला माहिती नाही, सोडून द्या. याच्यातलं दिव्यांग व्यक्तीचे राष्ट्रीय धोरण मला माहिती आहे, कधीच आहे? 2006. डी ला 3 जोडा डायरेक्टली उत्तर आहे. ओके, आता मात्र मला बाकीचे पण माहिती असले पाहिजे. तर मादक द्रव्यावरील राष्ट्रीय धोरण 2012, पुनर्स्थापना आणि पुनर्वसन धोरण 2004, आपत्ती व्यवस्थापनातील राष्ट्रीय धोरण 2009 आणि दिव्यांगांचं धोरण 2006. सगळे आकडे आपल्या नोट्समध्ये आहेतच. ओके, आता कृषी प्रशासकीय आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेवरील आपण प्रश्न बघूया. ओके, पहिला आहे, जगात हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? कोणाला ओळखले जातं? नॉर्मन बोरलाग आपल्याला माहिती आहे. ऑपरेशन फ्लड म्हणून देखील ओळखले जाते. कशाला? धवल क्रांतीला. ओके, 17ला उत्तर क्रमांक आहे 2 बी. यांनी उत्तर बी दिले बघा, 3 उगाच मोठं करण्यासाठी केलेलं आहे, बाकी काही नाही. पुढचा, पुढीलपैकी कोणते एक हरित क्रांतीशी संबंधित नाही म्हणलेलं आहे. ओके, हरित क्रांतीशी संबंध कुणाचा नाही. आता त्यांनी काय म्हणलेलं आहे? एक म्हणलं ना प्रश्नामध्ये, प्रश्नामध्ये एक म्हणलंय का? कोणते एक म्हणतोय तो स्वतः. मग तुम्ही आधी काय एलिमिनेट कराल? 1 आणि 3 करचाल, कारण तिथे दोन दोन घटक आहेत. आता राहिलं माझं बी आणि डी. ओके, आता त्यातलं बघा, बी काय म्हणतं? कृषी वनीकरण तंत्रज्ञान, आणि डी काय म्हणतं? बी बियाणे पाणी तंत्रज्ञान. आता कुठलं पाहिजे मला हरित क्रांतीला? बी बियाणे आणि तंत्रज्ञान असलं पाहिजे, त्यामुळे उत्तर माझं आहे बी. ओके, कुणी म्हटले आहे की पंजाब मधील हरित क्रांती हा काही चमत्कार नाही, 60च्या दशकाच्या मध्यात त्याच्या यशासाठी खालील पूर्व आवश्यकता अस्तित्वात असल्यामुळेच ते घडले. काय? जमीन एकत्रीकरण आणि समतलीकरण, मालकीची शेती ज्यामुळे जमिनीत दीर्घकालीन भागीदारी होती, ग्रामीण संसूचन आणि ग्रामीण विद्युतीकरण. कुणाचं वाक्य आहे? स्वामीनाथन. कुणाला म्हणतो आपण हरित क्रांती जनक? स्वामीनाथन. ते काय म्हणतात? काही विशेष नाही. एवढे गट्स लागतात, आपण केलेल्या कामाला पण विशेष नाही म्हणता आलं पाहिजे. ओके, मगच अशी माणसं अजून मोठी कामं करतात. ओके, हा एक मुद्दा लक्षात घ्या, 22 ला विचारलेला प्रश्न आहे. 20वा प्रश्न काय? भारतात या क्षेत्रात सुधारणा करण्याकरिता हरित क्रांतीची सुरुवात करण्यात आली. कोणत्या क्षेत्रात सुधारणा करायची बघा. एक आहे वारंवार पडणारा दुष्काळ, दुसरा आहे वित्ताची कमतरता, उच्च उत्पादकता, भूक आणि दारिद्र्य निर्मूलन. यातलं पहिल्यांदा काय एलिमिनेट करसाल तुम्ही? हरित क्रांती आणि वित्ताची कमतरता काय संबंध आहे का? नाही. आता बी कुठं आहे? ऑप्शन क्रमांक 3 आणि ऑप्शन क्रमांक 4 एलिमिनेट झाले. ओके, आता ए, सी आणि सी डी राहतं. सी दोन्हीकडे सेम आहे. ओके, आता सी बरोबर मी ए घेऊ का डी घेऊ?
जास्त योग्य डी वाटतं की नाही? ओके, भूक आणि दारिद्र्य निर्मूलन करणं माझा मुख्य उद्देश असला पाहिजे. ओके, का आपण हरित क्रांतीमुळे वारंवार पडणं दुष्काळ कंट्रोल करू शकलो का? अजिबात नाही, ते तर पावसावर डिपेंड आहे. त्यामुळे सी आणि डी आपलं उत्तर असायला पाहिजे. ओके, तर अशा प्रकारे सगळे PYQ बघून झालेले आहेत. या दोन्ही टॉपिक वरती खूप कमी प्रश्न आलेले आहेत, पण शक्यता याच्या पुढे जास्त येण्याची आहे, कारण नवीन टॉपिक होते, 2 वर्षापूर्वीच आपण सिलेबसमध्ये ऍड केलेले आहे. तर या तिन्ही टॉपिकचा अभ्यास नीट व्यवस्थित करा, लोक प्रशासन, सार्वजनिक सेवा आणि कृषी. आता राहिला MLRC code, तो आपण जरा डिटेलमध्ये घेऊया, कारण त्याची संख्या पण वाढली आहे प्रश्नांची आणि आर्टिकल विचारायला सुरुवात झाली आता. ओके, ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये.